दिवस 671 सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय 17वा श्रद्धात्रय विभाग योग ओवी 131 पासून.
एव गुणलक्षण सात्विक भोज्य जाण आयुष्याचे त्राण नीत नवे हे.
याप्रमाणे सात्विक आहार असे गुण असलेल्या लक्षणांचा असतो आणि हे नित्य नवे आयुष्याचे रक्षण आहे असे समज.
येणे सात्विक रसे जव देही मेहो वरिषे तव आयुष्य नदी उससे देहाची देहा.
जेव्हा हा सात्विक आहाररूपी मेघ देहात वर्षाव करतो तेव्हा आयुष्यरूपी नदी दिवसेंदिवस वाढत जाते.
सत्वाची कीर पाळती कारण हाच सुमती दिवसाची उन्नती भानुजैसा.
बुद्धिमंता अर्जुना, ज्याप्रमाणे दिवसाची वाढ करण्याला सूर्य हा कारण आहे त्याप्रमाणे सत्वगुणाचे पोषण करायला हाच आहार कारण आहे.
आणि शरीरा हनमानसा बळाचा पैकुवासा हा आहारू तरी दशा कैची रोगा.
आणि शरीराला अथवा मनाला सामर्थ्य पुरवणारा असा हा आहार जर असेल तर रोगांना अस्तित्व कोठले?
हा सात्विकू होय भोग्यू तै भोगावया आरोग्यू शरीरासी भाग्यू उदयले जाणू.
हा सात्विक आहार जेव्हा सेवन करण्यात येईल तेव्हा आरोग्य भोगण्याला शरीराचे भाग्यच उदयाला आले असे आम्ही समजतो.
आणि सुखाचे घेणे देणे निके उबाया ये येणे हे असो वाढे साजणे आनंदेसी.
आणि या सात्विक आहाराने सुखाच्या देवघेवीचा व्यवहार चांगला भरभराटीला येतो. हे राहू देत, एवढेच काय पण त्याचे आनंदाशी सख्य वाढते.
ऐसा सात्विकू आहारू परिणमला थोरू करी हा उपकारू सबाह्यासी.
वर सांगितल्याप्रमाणे सात्विक आहार चांगला परिणत झाला म्हणजे मानवला असता हा आत मनास व बाहेर शरीरास मोठा उपयोग करतो.
आता राजसासी प्रीती जिही रसी आथी करू तयाही व्यक्ती प्रसंगेगा.
आता रजोगुणी मनुष्याला ज्या रसांची प्रीती आहे त्याचीही अर्जुना प्रसंगानुसार स्पष्टता करतो. श्लोक.
कट्वं ललवणात्युष्णतीक्ष्णरूक्षविदाहिनः आहारा राजसस्येष्टा दुःखशोकामयप्रदाः.
अर्थ: कडू, आंबट, खारट, अतिउष्ण, तीक्ष्ण, रूक्ष, दाह करणारे असे आहार रजोवृत्तीच्या लोकांना इष्ट असतात. हे दुःख, शोक व रोग प्राप्त करून देणारे आहेत. राजस आहार.
तरी मारे उणे काळकुट तेणे माने जे कडुवट का चुनियाहुनी दासट आम्लहन.
तर प्राणहरण करण्याविषयी मात्र काय तो कमीपणा नाहीपेक्षा काळकूट विषाप्रमाणे जे कडू असते अथवा आंबटपणामध्ये जे चुन्यापेक्षा जिभेला जास्त चटका देणारे असते.
कणकी ते जैसे पाणी तैसेची मीठ बांधया आणि तेतुलीची मेळवणी रसांतरांची.
कणकेचा गोळा करण्यास जितके पाणी लागते तितकेच त्यात मीठ घालतो व इतर पदार्थांचेही मिठाशी तितक्या प्रमाणात मिश्रण करतो. म्हणजे कणकेत जितके मीठ तितकेच इतर रसातही घालतो. ओवी 141 पासून उद्या. जय जय रामकृष्ण हरी.